तू जर बिगनर आहे आणि तुला हे समजत नसेल की मी वर्कआउट का चालू करू, आणि
It's M D D
तुला वर्क होम वर्कआउट जर करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाय. तर बघ बाबा, मी इथून इथपर्यंतची जर्नी माझी खूप कठीण होती, पण मी पण कमबॅक केला. माझी पण body आता चांगली प्रकारे ग्रो झाली आहे, तशी तुझी पण होईल.
It's M D
आणि मी जो वर्कआउट प्लॅन फॉलो केला तोच मी तुला सांगणार आहे. सगळ्यात आधी व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असेल तर माझ्या चॅनल लाईक कर, सबस्क्राईब कर, फॉलो कर आणि व्हिडिओ पूर्ण पाह. तर बघ बाबा, वर्कआउट करायचे दोन नियम आहे. एक म्हणजे डिसिप्लिन, दुसरा म्हणजे डाएट. तर बाबा, तुझं डिसिप्लिनने तुझा वर्कआउट जर रेग्युलर फॉलो केला तरच तू कमबॅक करू शकतो किंवा तुझी बॉडी बनवू शकतो. तर बॉडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले तुला पाहिजे टाइम टेबल. तर बाबा, तुला टायमिंग फिक्स पाहिजे. तू दोनदा पण वर्कआउट करू शकतो किंवा एकदा केलं तरी चांगलं आहे, पण टाइम फिक्स केलं लय जरुरी आहे. तर सगळ्यात पहिले तुझा टाइम फिक्स कर. तू सकाळी साडेपाचला उठून साडेसहा पर्यंत तुझा वर्कआउट आरामात होऊन जाईल. किंवा संध्याकाळी शाळेतून आल्यावर तू समजा कॉलेजला किंवा शाळेत असेल, टीनेजर असेल तर शाळेचं थोडं राहतच प्रॉब्लेम, पण काही विषय नाही. शाळेतून आल्यावर तू सात वाजता किंवा साडेसहाला वर्कआउट सुरू केला तरी चालून जाईल. साडेसहा ते आपल्याला साडेसात पर्यंत एक तासात वर्कआउट खतम करून टाकायचा. आणि सकाळचा टायमिंग सहा ते सात पर्यंत, सहा साडेसात पर्यंत आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आणि हा टायमिंगचा विषय झाला. आता बोलूया वर्कआउट बद्दल. तर बघ बाबा, तुला सुरुवातीला मिक्स वर्कआउट करायचा आहे, जेणे कारणाने तुझ्या बॉडीमधलं जे काही दुखणं बिखणं असेल, म्हणजे सुरुवातीला जिम मारल्याने पोरांना अंगदुखी होती लय, म्हणजे पोरं नंतर कंटाळा करते जिमला जायला. तर सगळ्यात पहिले आपल्या फुल बॉडी वर्कआउट करायचा आहे. त्याच्याने तुझ्या अंगात जेवढं दुखणं बिखणं असेल सगळं निघून जाईल. त्याच्याने तुझी बॉडी म्हणजे डे बाय डे ला कन्वर्ट होईल. डे बाय डेचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहे आणि तो पुढच्या हप्त्यातील तुम्हाला. तर हा एका हप्त्याभर तुला फॉलो करायचा आहे. तर व्हिडिओ मध्ये जरूर बनून राहा. या आहे नॉर्मल पुशअप, याच्याने तुझा चेस्टचा मिडल भाग ट्रेन होईल. तर बघ बाबा, हे होते नॉर्मल पुशअप. आणि काय मुलं काय करते याच्यामध्ये हात जास्तच लांब ठेवते किंवा हात एकदम क्लोज ठेवते, तर याच्याने तुला बेनिफिट भेटणार नाही. याच्याने दुसरा पार्ट ट्रेंड होईल भाऊ तुझा. त्याच्यावर मिडल रेंज घ्यायची तुला. हे बघ, हात असा घेऊन असं एकदम परफेक्ट माप घेऊन हे झाले नॉर्मल पुशअप. याचे मारायचे तुला. तर बाबा, आता आपण बोलूया जोर बद्दल. तर बाबा, तुला जर पुशअप प्रॉपर मारायला जमायला लागले ना तर जोर पण यात इझी जमतील तुला. तर बघ कसं मारायचे. सगळ्या आधी हात आपला असं ठेवून माप घेऊन पुशअपच्या पोझिशन मध्ये यायचंय. मग असं वरती जाऊन असं खाली येऊन असं वरती जायचंय.
तर बघ बाबा, जोर मारायचे पाहिजे तुला सांगतो. याच्याने तुझे शोल्डर, चेस्ट, अजून ट्रायसेप, तीन चार गोष्टी तुझं ट्रेन होणार आहे. आणि याच्यावर तुला मारायचे दहा दहाचे पाच सेट, पन्नास ठोकायचे.
अच्छा.
बोलूया हनुमान दंडाबद्दल. ही जी बॅक आहे ना बॅक, एकदम खतरनाक ट्रेन होईल बाबा. तर बघ कसं मारायचंय. सगळ्यात पहिले पुशअपच्या पोझिशन मध्ये यायचंय, असा पाय इकडे ठेवून असं वरती जायचं बाबा. आणि याच्या श्वासलन क्रिया करायची, म्हणजे वरती येताना श्वास घ्यायचा आहे, खाली जाताना श्वास सोडायचा आहे. तर बघ बाबा, हे तुझ्या हिशोबाने घे. तू दहा मारू शकतो, दहा दहा पाच सेट मार, वीस मारू शकतो, वीस वीस पाच सेट मार, पण पाच सेट नक्कीच मार. तर बघ बाबा, शरीर मानवी शरीरामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग भाग म्हणजे मांडी. आणि तुला जर ही ट्रेन जर नाही केली, तू जर ही ट्रेन नाही केली तर तुला लय नुकसान होईल. काय ना, उदाहरण घ्या बाबा, गाडी किती चांगली राहिली ना, पण गाडी टायर टायर जर चांगले नसले ना, गाडी पळणार नाही. त्याच्यामुळे हे मजबूत कर, हे मजबूत राहील तर अख्खं शरीर मजबूत राहील. तर याच्यासाठीच आपण मारूया देसी गावठी बैठका. तर बघ बाबा, पहिलवान लोक पण हे मारता. सगळ्यात पहिले पायामध्ये चांगला असा नॉर्मल अंतर घेऊन खाली जायचंय, टाच वरती पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच. तर बघ बाबा, याचे तुला मारायचे पन्नास पन्नास तीन सेट. तर पन्नास पन्नास मी का बोललो बाबा, तर ही मसल जी आहे ना, सुरुवातीला तू दहा मारशील तुला काहीच नाही वाटणार, वीस मारशील काही नाही वाटणार, पण जेव्हा तू पन्नास मारशील, पन्नास पन्नास तीन सेट मारशील, दीडशे दोनशे मारशील, त्या टायमाला तुला रिअलाइज होईल की यार नाही यार, खतरनाक workout आहे. कारण की मांडी, पोटऱ्या आणि टाच सगळं ट्रेन होतं याच्याने. आता आपण बोलूया सपाट्यांबद्दल, वर्ल्ड फेमस सपाट्या. तर बघ बाबा, आता आपल्याला मारते सपाट्या, वर्ल्ड फेमस सपाट्या. तर सपाट्या मारण्यासाठी आपण जसं बैठका मारतो तसंच त्याच पोझिशन मध्ये बैठक मारायची. पहिले बैठक मारले का या हात असे ठेवून पुढे जाऊ द्यायचे, हात टेकून जोरवाने पुढे जायचंय. तर बघ भाऊ, पूर्ण बघ मी कशा मारतोय. आता याच्यामध्ये एक अजून प्रकार आहे बाबा, तो म्हणजे हा वाला प्रकार.
तू दोघी मारल्या तरी चालेल. याची तुला मारायचे दहा दहाचे पाच सेट. तू बिगनर आहे, त्याच्यामुळे एवढं तर कर. त्याच्यानंतर पुढे आपण डे बाय डे बद्दल बोलू. सोमवारी chest chest workout, back workout special special घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट नक्कीच कर भावा आणि तुझ्या मराठी भावाला सपोर्ट कर, सबस्क्राईब कर. चल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.